सध्या सिने इंडस्ट्रीमध्ये लगीन घाईला सुरुवात झाली आहे. प्रसिद्ध अभिनेते milind gunaji यांच्या घरी देखील लवकरच सनई चौघडे वाजणार आहेत. मिलिंद आणि राणी गुणाजी यांचा एकुलता एक मुलगा अभिषेक गुणाजी याचं लग्न ठरलंय. नुकतेच अभिषेक गुणाजीने त्याच्या गर्लफ्रेंड radha patil हिच्यासोबत साध्या पद्धतीने साखरपुडा केलाय. साखरपुड्याचे फोटोज अभिषेकने सोशल मीडियावर शेअरसुद्धा केलेत. लवकर ते दोघं लग्नही करतील. राधा ही मेडिकल क्षेत्रात कार्यरत आहे, तर अभिषेक हा आई वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत सिनेसृष्टीत काम करतोय. मात्र तो अभिनय क्षेत्रात न येता दिग्दर्शक म्हणून काम करतोय. milind gunaji यांना आपण देवदास सारख्या हिंदी सिनेमात पाहिलंय, तर मराठी सिनेमात तसंच मराठी ट्रॅव्हल शोसाठी ते प्रचंड लोकप्रिय आहेत. त्यांचा bhatkanti हा शो प्रचंड गाजला होता. तर त्यांची पत्नी प्रसिद्ध अभिनेत्री आणि सूत्रसंचालिका राणी गुणाजी यांना आपण कल्पांतर, हम बने तुम बने यासारख्या मालिकांसाठी ओळखतो. आता milind gunaji आणि राणी गुणाजी यांच्या घरी म्हणजेच गुणाजी यांच्याकडे नवी सून येणार आहे आणि सनई चौघडे वाजणार आहे. त्यामुळे लगीनघाई आता लवकरच सुरुवात होईल हे नक्की. तर तुम्हाला milind gunaji आणि राणी गुणाजी हेही कपल आवडतं का? आणि आता त्यांच्याकडे एक नवीन कपल घरात तयार होणार आहे याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.